नमस्कार झाडानी तालुका महाबळेश्वर येथील मौजे झाडानी तालुका महाबळेश्वर येथील चंद्रकांत वळवी जे टी आयुक्त गुजरात यांनी तसेच त्यांच्या तेरा जणांनी घेतलेल्या जमिनीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी जो अहवाल मागवला त्यामध्ये तीन दोघंजण दोषी दो आले होते त्यामध्ये चंद्रकांत वळवी अनिल वसावे आणि पियुष कोम या तिघांना आज नोटीस दिल्या होत्या त्याप्रमाणे मान्य अप्पर जिल्हाधिकारी सातारा जिल्हा कारणात न्यायालयीन सुनावणी झाली या सुनावणीला त्या वळवी वसावे आणि बोंगिरवार या ठिकाणच्या वतीने ॲडव्होकेट धनवडे यांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे आणि माझ्या वतीने ॲडव्होकेट चंद्रकांत अशोक जाधव यांनी वकीलपत्र दाखल केलेलं आहे आजच्या सुनावणीमध्ये फक्त वकीलपत्र दाखल करून घेतलेलं आहे पुढील तारीख वीस जून ठेवलेली आहे सुनावणीची या सुनावणीमध्ये येताना सर्व कागदपत्रे घेऊन येण्याचे झाडाडी येथील आर्थिक आनाधी बांधकाम पाडणे का कोणतीही कारवाई आज अखेर प्रशासनाने केलेली नाही त्याच्यामुळं जोपर्यंत प्रशासन त्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत माझी कुशली चालूच राहणार आहे त्याचबरोबर वन्यजीव कार्यालय कराड यांनी गेले नऊ मे दिलेल्या निवेदनावर आजपर्यंत कोणतीही कारवाई नाही केल्यामुळे वन्यजीव कार्यालयाने कुठल्याही प्रकारचं पत्रव्यवहार अथवा संपर्क अथवा समक्ष भेट न दिल्यामुळं जोपर्यंत हे माझे दहा विषय वन्यजीव कार्यालयाशी निगडीत आहेत ते जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत माझे आंदोलन चालूच राहणार आहे